छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सध्या महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच महिलांवर अवलंबून असलेल्या बालकांचे आरोग्य आणि पोषण दर्जा सुधारण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये जमा केले जातील. आमदार प्रशांत बंब यांनी आपल्या विधानसभा मतदारसंघातील एकवीस ते साठ वर्षापर्यंतच्या महिला आणि मुलींनी योजनेसाठी अर्ज करण्याचं आवाहन केलं आहे. यानंतर रविवारीपासून बाजार सांगवी आणि बाजार सांगवी परिसरात भाजप खुलताबाद तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे यांनी स्वतः योजनेबद्दल जनजागृती केली आहे आणि गावोगावी जाऊन त्यांनी स्वतः आणि भाजप कार्यकर्त्यांकडून योजनेचे अर्ज भरून घेतले. बाजार सांगवी येथे स्वतः ज्ञानेश्वर नलावडे यांच्यासोबत भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते बाजार सांगवी येथील सोसायटी या ठिकाणी गावातील आणि परिसरातील पात्र महिलांच्या अर्ज गोळा करत आहेत. योजनेपासून पात्र कोणतीही महिला वंचित राहिली नाही पाहिजे, त्यामुळे घरोघरी जाऊन अर्ज गोळा करत आहेत. तर यावेळी उपस्थित खुलताबाद तालुक्याचे भाजप अध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे, आनंदा काटकर, माजी उपसभापती प्रभाकर शिंदे, किशोर नलावडे, संजय गायकवाड, बाळू नलावडे, रईस शहा, युवराज नलावडे, कैलास नलावडे, उपसरपंच कारभारी नलावडे, भिकनदादा घुले, भाऊसाहेब काटकर, लक्ष्मण जाधव, राजू शहा, शरद नलावडे, आसिफ पठाण, रोहित नलावडे, समीर शहा आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. या योजनेला येणारा खर्च खुलताबाद गंगापूर तालुक्यातील लाडके आमदार हे स्वतः करत आहेत आणि आपल्या तालुक्यातील कोणतीही पात्र महिला योजनेपासून वंचित राहिली नाही पाहिजे, त्यांचे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.